रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण ह्या दोन बटाट्याची कमाल करणार आहे. तसं जर मी दोन बटाटे तुम्हाला दाखवले, पण मी एकाच बटाट्याची कमाल करणार आहे. आता ती कमाल काय आहे बघूया आपण. हे बघा, दोन इंची सालं काढून घेतलेली आहे आणि त्यांना पाण्यात टाकले, दोन्हींना टाकले, पण त्याच्यातला एकच बटाटा मी यूज करणार आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे इथं, हिरवी मिरची, लसूण, लसूण मी सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहे आणि एक इंचचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे बघा. आणि आपण आहे ना त्याच्यात थोडीशी अर्धा चमच्याचं माप जिरी टाकणार आहे. आता हे पूर्ण आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि ह्या बटाट्याच्या अशा किसणीने चकल्या पाडायच्यात, एकदम पातळ पातळ स्लाइस पाडायच्यात. हे बघा, आणि इकडं वाटीत मी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला त्या चकल्या पाडल्या की त्या वाटीत टाकायच्या, म्हणजे त्या काळ्या पडत नाही. आणि अगदी पाच दहा मिनटं ठेवल्या की कडक होतात ते एकदम पाण्यात, एकदम पातळ. बघा किती छान झाल्यात. आता मी त्या पूर्ण टाकून देते त्या पाण्यात. आणि हो का, पूर्ण करून घेतलेल्या आहेत चकल्या, किती मस्त पातळ झाल्यात आणि एकाच बटाट्याच्या ह्या, कारण की आपल्याला याचा आहे ना नाश्ता बनवायचा आहे. हो का, इथं एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे मी, म्हणजे पावशेराचं माप असन, पावशेर बेसन पीठ. थोडीशी हळद टाकली त्याच्यात, जास्त बी नाही आहे, चिमूटभरच आहे. आणि अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. आणि आता आहे ना ओवा टाकणार आहे क्रश करून, थोडासा चोळून टाकायचा, म्हणजे छान सुगंध येतो बघा. मुठभर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे बारीक, ती बी आपण टाकून देऊया त्याच्यात. आणि हो का, मी हिरवी मिरची ते वाटलेलं आहे ना, बारीक वाटलेलं ते टाकले, कारण की मी ना मिरची पावडर नाही टाकली, त्याने एवढी टेस्ट नाही देत, म्हणून मी हिरवी मिरची हे सब पूर्ण वाटून घेऊन त्याच्यात टाकलेले. आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे त्याच्यात. अगदी पोटभर होणारा नाश्ता आहे हा. आणि हिरवी मिरची बी आपण टाकून देऊया. मस्तपैकी थंडी पडलेली आहे, कडक एकदम. आणि आता हा गरम गरम नाश्ता आपल्याला करायचा आहे. आता याच्यात मी थोडंसं पाणी, पाणी नाही लगेच टाकणार, ते मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकले. हो का, गरम तेल टाकते, अर्धी पळी, छोटी पळी आहे ते अर्धीच टाकते. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया.
आणि हो का मी मापात पाणी वाटणार आहे, जसं लागन तसं वाटायचं आहे आपल्याला. लई पातळ बी नाही करायचं आणि लई घट्ट बी नाही करायचं. आणि असं एक साईडनीच फिरवीत जायचं. आता तुम्ही ओळखलंच असेल की मी काय करणार आहे. रोज नाश्त्याला काहीतरी वेगळं असं केलं की बरं वाटतं, नाही तर एकच वस्तू रोज दोनच वस्तू खाऊन बी कंटाळा येतो. हे बघा अशा मापात एकदम बेटर ठेवायचं. आणि आता मी त्या बटाट्याच्या स्लाइस केलेल्या आहे ना त्या काढून घेते, म्हणजे त्याचं पाणी निथळन. एकाच बटाट्याचे अगदी भरपूर झाल्यात. हे बघा मी पूर्ण आता काढून घेतलेलं आहे, पाणी बी त्याचं खराब निघालेलं आहे. आणि आपण आता मस्त त्याची भजी बघा कशी टमटमीत फुगतात, मस्तपैकी टाकून घेऊया. अगदी लांब लांब मोठा मोठी भजी आहेत बघा, कशी टम्म फुगल्यात. आणि ती लांब आहे ना म्हणून ते जास्त काय बसत नाही आहे, चार चार तीन तीन अशीच बसतात. आणि आपला बटाटा बी मोठा होता तो, अगदी खुसखुशीत भजी लागतात ही. आता ह्या पोपटी कलरच्या मिरच्या आहे त्याचे मी तुकडे करून घेते आणि टाकून देते बघा, त्यासुद्धा आपण तळून घेऊया लगेच. तेल उडतंय त्याच्यामुळं मी वरून झाऱ्या धरलेला आहे. हे बघा आपल्या मिरच्या तळून झाल्यात. आता आपण त्या मस्तपैकी काढून घेऊया. बघा किती छान दिसतात आणि ह्या मिरच्या अजिबात तिखट नसतात. बघा कशी वाटली माझी ही रेसिपी, कोणाला आवडली तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. उद्या भेटू, चला बाय.